आज केला वान वान वन विभागासमोर मजुराने विभाग कार्यालयात बाहेर वनमजूर असलेल्या शंकर भिका लोधी यांनी गेल्या एकोणीशे ब्याण्णव पासून ते वन विभागात वन कर्मचारी म्हणून काम करीत आहेत मात्र अद्यापपर्यंत त्यांना वन विभागात कायम करण्यात आले नसल्यामुळे आज अखेर नैराश्यातून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला मात्र वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळला एवढी शंकर लोधी यांनी आपली प्रतिक्रिया देताना की मी वन अधिकारी सिंग साहेब हे मला वारंवार कायम करून घेण्यासाठी विरोध करीत आहेत माझ्यानंतर कामावर रुजू झालेल्या लोकांना आतापर्यंत कायम करून घेण्यात आले मात्र माझ्या जागी दुसऱ्या व्यक्तीला कायम करून घेतला असल्याचा आरोप शंकर लोधी यांनी यावेळी केला शंकर लोधी यांनी आज धुळे शहरातील वन विभागाच्या कार्यालयावर आत्मदहनाचा प्रयत्न केला मात्र पोलिसांच्या मदतीने तो टळला मात्र येणाऱ्या काळात जर मला वन विभागात कायम केले नाही तर मी यापुढे देखील तीव्र आंदोलन करेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल बोराडे शंकर बिका लोधी वन मजूर मी कायम ठिकाणी सिंग साहेब आलाय बी काहीच कामाचा नाही नाहीये यो म्हणतो इसको हाकल देव इसको बंद कर मी पासून काम करतो इट फॉरेस्ट मला आजपर्यंत परम नाही इतका मोठा अड्याय केला माझ्या मागच्या मागचे लोक ज्यानं काम नाही केलं तो माणूस परमानंट झालाय दोन वर्षच भरेल ते लोकांना माझ्या नावावर सफेद शाही मारून त्यांना माझ्या जागेवर दुसरा माणूस लावून घेतलं पाक कागातच नाही तेरा दिवसच नाही भरतो मी त्यांना पण काम करतो माझे दिवस का नाही भरलो आजपर्यंत तुमच्या नावावर कोणता व्यक्तीला लावला त्यांनी पावताना त्यांना मास्टरवर चॅज बुक मध्ये नाव आहे त्याचं नाव काय तुमच्या नावावर लावलं त्याचं नाव काय दिन त्याचं नाव बी तिथं दिलंय ना मी पत्रिका मध्ये दिलंय त्याचं नाव तो इथला नाहीये बाहेर गावाचा आहे इथला कलर का होता त्यानं तिकडं तेव्हा लावलंय कोणता कलर लावला त्याचं नाव मी देतो ना, हो। ना तुम्हाला चौकशी